नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं मौजे चोराडे या ठिकाणी एक ओपनचं बैलगाडी शर्यतीचं एकाहत्तर हजाराचं रोख रकमेचं मैदान मित्रांनो संपन्न होत आहे. अतिशय सुंदर असं नियोजन आयोजन या चोराडकरानं पार पाडलेलं आहे मित्रांनो. आणि या मैदानामध्ये अनेक रती महारथी उपस्थित झालेले आहे. काही नंदी गटपास देखील झालेले आहे, काही नंदीचा गटाला पराभव देखील झालेला आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे या चोराडे मैदानामध्ये कोणकोणते नंदी गटपासून सेमीमध्ये प्रवेश केलेला आहे याची संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक एकमध्ये महाराष्ट्राचा लाडका नंदी म्हणजे वेगाचा शेवट सर्जा आणि रिया जयेश पाटील सोनारपाडा यांच्या नियोजनात जो नंदी पळतोय, मागील मैदानामध्ये बकासुरच्या साथीने तीन नंबरचा मानकरी ठरलेला असा बादशाह आणि सर्जा मित्रांनो गट क्रमांक एकमध्ये गटपास होऊन सेमीमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक सहामध्ये मेहबूब आणि खंडेची गाडी गटपास झालेली आहे. गाडी सेमीसाठी पात्र ठरलेले खंडे आणि मेहबूबची गाडी. या गाडीला मित्रांनो सेमीसाठी मनापासून शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, गट क्रमांक पाचमध्ये ज्या बैलाला राजधानी एक्सप्रेस म्हणून बोललं जातं असा राजधानी एक्सप्रेस, सातारा एक्सप्रेस बलमा आणि मित्रांनो पिंटू शर्ट मोडक वडकी यांचा सुंदर उर्फ कॉकटेल मित्रांनो गटपास झालेला आहे गट क्रमांक पाचमध्ये बलमा आणि कॉकटेल. तर मित्रांनो, बलमा आणि कॉकटेल आजच्या मैदानासाठी मनपूर्वक शुभेच्छा. गट क्रमांक सातमध्ये मित्रांनो वकील आणि पाखरेची गाडी गटपास झालेली आहे. गाडी सेमीसाठी पात्र ठरलेली आहे वकील आणि पाखरेची गाडी. तरी या दोन्ही नंदींना आजच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा. गट क्रमांक नऊमध्ये विटेकरांचा चेंडू आणि पक्षाची गाडी मित्रांनो गटपास झालेली आहे. या गाडीला अतिशय सुंदर असं स्पीड लागलं आणि गाडीने सेमीमध्ये प्रवेश केलेला आहे पक्ष आणि चेंडूच्या गाडीनं. गट क्रमांक दहामध्ये वादळ आणि निशान, कळंबीकरांचा वादळ आणि निशानची गाडी गटपास झाली. या गटामध्ये मित्रांनो आट्टे आणि तट्टीच्या लढती तीन टॉपचे नंदी होते आणि या लढतीमध्ये वादळ आणि निशाननं बाजी मारलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो गट क्रमांक अकरामध्ये पक्षा बारीक ड्रायव्हर सिरसवडीकरांच्या नावावर आज ही गाडी पळाली पक्षाची आणि गाडी गटपास झालेली आहे. गट क्रमांक बारामध्ये मित्रांनो ज्या बैलाला चटणी भाकरीचा पैलवान म्हणून बोल बोललं जातं असा घरणीकरांच्या राजाची गाडी आणि गुरु या दोन्ही नंदीची गाडी गटपास झालेली आहे. गाडीने सेमीमध्ये प्रवेश केलेला आहे घरणीकरांचा राजा आणि गुरु. गट क्रमांक तेरामध्ये ज्या बैलांना अखंड महाराष्ट्र गाजवला असा आपला सर्वांचा लाडका बकासूर साहेब आणि रायफल गटपास झालेला आहे मित्रांनो गट क्रमांक तेरामध्ये. आणि या गटामध्ये सामना निकाल झालेला आहे मित्रांनो. अतिशय सुंदर अशी शेजारची गाडी पळाली ती म्हणजे रॉक आणि धड धडकनची गाडी आणि गाडी सेमीसाठी पात्र ठरलेली आहे.
गट क्रमांक चौदामध्ये जो नंदी विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांनी ज्या नंदीची विक्री केली असा नाग्या नाग्याबाईची मित्रांनो गाडी गटपास झालेली आहे. गाडीने सेमीमध्ये प्रवेश केलेला आहे गट क्रमांक चौदामध्ये. गट क्रमांक पंधरामध्ये अर्जुन आणि लाडूची गाडी गटपास झालेली आहे मित्रांनो. गाडीने सेमीसाठी प्रवेश केलेला आहे अर्जुन आणि लाडूच्या. गट क्रमांक सोळामध्ये रायबा आणि पिस्तूलची गाडी गटपास झालेली आहे मित्रांनो. रायबाला आणि पिस्तूलला आजच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा. त्याचबरोबर गट क्रमांक वीसमध्ये आर वीसमध्ये गुरु आणि पावरची गाडी गटपास झालेली आहे मित्रांनो. गाडी सेमीसाठी पात्र ठरलेली आहे पावर आणि गुरुची गाडी. त्याचप्रमाणे मित्रांनो आजच्या मैदानामध्ये वादळ आणि शिरसवडी रायफलचा पराभव झालेला आहे आणि दुसऱ्या नंदीने विजय प्राप्त केलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो धन्यवाद धन्यवाद.